नमस्कार मंडळी, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर आता दिवाळी चालू झालेली आहे आणि दिवाळीतला फराळ म्हणजे चकली. सगळ्यांच्या आवडीचा कुरकुरीत आणि खुसखुशीत पदार्थ आहे तो म्हणजे चकली. आणि चकलीचे चकलीचीच रेसिपी म्हणजे चकलीच आज घरामध्ये बनते. तर क घरामध्ये सुद्धा करायला फराळ चालू आहे आणि आपल्या चॅनलवर सुद्धा भरपूर फराळाचे पदार्थ मी अपलोड केलेले आहेत. सगळ्यांना तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी इथं बघू शकता, इथं आपल्या चकल्या तयार तळून तयार झालेल्या आहेत. चकली तळण्यासाठी ना खूप पेशन्स लागतो. हे बघा, एकदम ह्या चकलीचे बुडबुडे कमी झालेत आणि वरती तेलावरती तरकायला लागलेली आहे चकली. हे बघा, आता ही चकली आपली तयार झालेली आहे आणि हिला आता आपण तेलामधून काढून घेऊया. हे बघा, मस्त अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, खूप खुसखुशीत. चकली संदर्भात जर तुम्हाला कुठले टिप्स हव्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, मस्त अशा खुसखुशीत चकल्या तळून तयार झालेल्या आहेत. तेलसुद्धा अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. चकलीच्या रेसिपीसाठी मी चकलीची जी रेसिपी आहे ना ती अगोदरच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की पहा. खूप छोट्या छोट्या टिप्स मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तर हे बघा, मस्त अशी खुसखुशीत आणि कमी तेलकट, अजिबात तेल न पिणारी इथं आपली चकली बनलेली आहे. चकलीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर मंडळी तुम्ही चकली चकली संदर्भात कुठलीही मस्त अशी काटेरी चकली तयार झाली हे बघा. आणि कमी तेलकट होतात, अगदी कमी तेलकट. कुठेही या चकलीनं आपल्या तेल पिलेलं नाही आहे, बघू शकता तुम्ही, अजिबात तेल पिलेलं नाही आहे चकलीला. मस्त. मंडळी तुम्ही कोणते कोणते फराळाचे पदार्थ बनवले आणि तुमची दिवाळी आता कुठपर्यंत आली हे कमेंट करून सांगा मला. आणि आपल्या चॅनेलवर जाऊन पहा, भरपूर फराळाचे पदार्थ मी अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. मस्त अशी खुसखुशीत काटेरी चकली झालेली आहे. हे बघा, अजिबात तेल पिलेली नाही आहे चकलीनं, अजिबात तेल पिलेलं नाही आहे, अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही आहे चकली. हे बघा, आज दाखवते तुम्हाला. हे बघा, आतमध्ये अगदी पोकळ झालेली आहे. मस्त. फक्त चकली तळण्यासाठी ना भरपूर पेशन्स लागतो. तर इकडे आपण चकली तळून घेतोय. हे बघा, चकल्या सोडल्यात मी तेलामध्ये.
मस्त अशा चकल्या तयार होत आहेत. चकल्या इथं तयार होऊ लागलेल्या आहेत. हे बघा मस्त. सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि नंतर गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची आहे आणि मीडियम हीटवरती मस्त अशा चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे बघा मस्त अशी आतमध्ये पोकळ झालेली आहे. आवाज दाखवते चकलीचा तुम्हाला. अगदी खुसखुशीत अशी इथे चकली तयार झालेली आहे. तुम्ही जर चकलीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की पहा. त्यामध्ये मी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. कमीत कमी तेलकट चकली कशी बनवायची पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता इथे एवढ्या चक बनलेल्या आहेत, अजून चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर चला म्हणलं ऑडियन्ससाठी लाईव्ह जाऊया. मस्त अशा चकल्या तळतायत. इथं चकल्या बनवण्याची सुद्धा प्रोसेस चालू आहे. मस्त खुसखुशीत चकल्या तयार होत आहेत. पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, नक्की जाऊन चेक करा. आता आपल्या चॅनलवरती आज आता लाईव्हच आलेले आहे मी. करंजीचा सुद्धा व्हिडिओ अपलोड होणार आहे लवकरच. मस्त एकदम मस्त अशा खुसखुशीत चकल्या बनत आहेत. हे बघा. तुम्ही कोणता कोणता फराळ बनवला आणि कोणते कोणते फराळीचे पदार्थ केलेत ते कमेंट करून सांगा. आज आपण चकली बनवली आहे मस्त. चला मंडळी, पुन्हा एकदा तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला चकली दाखवते खाऊन. आवाज येतोय ना, एकदम कुरकुरीत अशी चकली झालेली आहे. मस्त अशी चकली झाली आहे. दीपावलीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशीच एका छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.